वाहतूक कोंडीचा मार्ग म्हणून घोडबंदर महामार्गाची ओळख आहे. आता कासारवडवली उड्डाणपुलाच्या कामामुळे मार्गावरील कोंडीत आणखीन भर पडणार आहे. इथे नव्यानं होणारी ही कोंडी तब्बल तीन महिने राहणार आहे. त्यामुळे या मार्गाचा वाहतुकीसाठी वापर करणाऱ्या वाहनचालक आणि परिसरातील रहिवाशांच्या मनात धडकी भरली आहे. घोडबंदर महामार्ग हा जड अवजड वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जातो. जे एन पी टी बंदराकडून हजारोंच्या संख्येनं कंटेनर वाहून नेणाऱ्या जड अवजड वाहनांची वाहतूक होत असते. शिवाय या मार्गावर मोठ्या प्रमाणावर मेट्रो, उड्डाणपूल, सेवा रस्त्याची कामं सुरू आहेत. त्यामुळे हा महामार्ग कायमच वाहतूक कोंडी करणारा ठरतोय. अशातच आता कासारवडवली भागात उड्डाणपूल उभारण्याचं काम सुरू झालंय. या मार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पुलाचं काम केलं जात असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. या मार्गावर वडाळा घाटकोपर कासारवडवली हा प्रकल्प सुरू आहे. त्यामुळे सुरू असलेल्या कामामुळे वाहनांचा भार इथे वाढल्यानंच यापूर्वीच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून तीन उड्डाणपूल बांधलेत. आता या उड्डाणपुलांव्यतिरिक्त आणखीन एका उड्डाणपुलाची निर्मिती एम एम आर डी एकडून कासारवडवली भागात केली जाते. दरम्यान सुरू असलेल्या नव्या उड्डाणपुलाच्या कामामुळे वाहतूक पोलिसांनी कासारवडवली गावात वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी मुख्य मार्गावरील विरुद्ध दिशेकडील मार्गिकेवर वाहतूक नियोजन केलंय.